शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीकडे वळण्याची गरज, आमदार डॉक्टर संजय कुटे. पारंपरिक पिकाच्या तुलनेमध्ये कमी पाणी लागणारं, कमी देखभाल लागणारे आणि दीर्घकालीन उत्पन्न देणारं पीक म्हणून खजूर शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढत आहे. आपल्या जळगाव जामोद मतदारसंघातील काही भागांमध्ये जमीन ही खजूर लागवडीसाठी अत्यंत पोषक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबतच आधुनिक शेतीकडे वळण्याची गरज आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी स्थानिक नगरपालिका सभागृहामध्ये खजूर उत्पादक शेतकरी कार्यशाळेत व्यक्त केली. खजूर पिकाबाबत माहिती व्हावी याकरिता खजूर उत्पादक शेतकरी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेत खजूर लागवड करण्यात उत्सुक असलेल्या शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. कार्यशाळेमध्ये आप्पासाहेब शेंडगे, प्रकल्प विशेषज्ञ, नानाजी देशमुख, कृषी संजीवनी प्रकल्प जालना यांनी खजूर लागवडीबाबत सखोल अशी माहिती दिली. विदर्भातील उष्ण आणि कोरडं हवामान खजूर लागवडीसाठी अत्यंत योग्य आहे. योग्य जातीची निवड, ठिबक सिंचनाचा वापर, जैविक खतं आणि कीड नियंत्रणाची योग्य पद्धत वापरल्यास अल्प गुंतवणुकीतून दीर्घकाळ उत्पन्न मिळवता येऊ शकतं. जगदीश शेंडे, प्रगतशील शेतकरी, तनवाडी, जिल्हा जालना यांनी जालना जिल्ह्यातील यशस्वी खजूर शेतीचा अनुभव शेअर केला. त्यांनी प्रतिवर्षी प्रति झाड शेकडो किलो उत्पादन मिळतं असं नमूद करत शेतकऱ्यांनी या पिकाला व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहण्याचं आवाहन केलं. रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद आणि श्रीकृष्ण शिंदे, उपकृषी अधिकारी जळगाव जामोद यांनी खजूर लागवडीसाठी उपलब्ध असलेल्या सरकारी योजना, अनुदान आणि प्रशिक्षण कार्यक्रमांची माहिती दिली. फळबाग लागवड योजना, पी एम एफ एम ई योजना आणि प्रक्रिया उद्योगांसाठीच्या स्टार्टअप योजना शेतकऱ्यांसाठी मोठा फायदा देऊ शकतात. याशिवाय कृषी विभागामार्फत खजूर लागवडीसाठी दर्जेदार रोपे, तांत्रिक सहाय्य आणि प्रात्यक्षिके उपलब्ध करून दिली जात आहेत. या कार्यशाळेमध्ये खजूर प्रक्रिया उद्योग, निर्यात संधी, आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि मार्केटिंगचे विविध पैलू यावर विस्तृत मार्गदर्शन करण्यात आलं. खजूरपासून साखर, सिरप, बर्फी आणि आरोग्यदायी स्नॅक्स तयार करता येतात. या सर्व प्रक्रियेच्या टप्प्यांवर आधारित लघु उद्योग ग्रामीण भागात उभारता येतील आणि त्यामुळं स्थानिक स्तरावर रोजगार निर्मिती होऊ शकेल. खजूर पिकाचं उत्पादन सुरू झाल्यानंतर झाडे तीस वर्षापर्यंत फलधारणा करत असल्यामुळं एकदा लागवड केल्यावर शेतकऱ्यांना दीर्घकाळ उत्पन्न मिळण्याची खात्री असते. या उपक्रमामुळे जळगाव जामोद परिसरातील शेतकऱ्यांना नव्या शेती पर्यायाबद्दल मार्गदर्शन मिळालं असून भविष्यात खजूर लागवडीच्या माध्यमातून त्यांचं उत्पन्न वाढवणं, फळ प्रक्रिया उद्योग सुरू करणं आणि शाश्वत शेतीचा मार्ग स्वीकारणं शक्य होईल. कार्यशाळेअंती शेतकऱ्यांनी खजूर लागवड सुरू करण्यात उत्सुकता दर्शवली असून लवकरच प्रत्यक्ष लागवड क्षेत्र पाहणी, प्रशिक्षण शिबिर आणि खजूर रोपे उपलब्ध करून देण्याचं नियोजन कृषी विभागामार्फत करण्यात येणार आहे. या कार्यशाळेमुळे शेतकऱ्यांना शेतीतील बदल स्वीकारण्यासाठी नवी दिशा मिळाली असून खजूर लागवडीच्या माध्यमातून समृद्धीचं नवीन दार खुलं होईल असा विश्वास व्यक्त केला.